काळगाव परिसराला वादळी पावसाचा तडाखा, अनेकांचे संसार उघड्यावर. पाटण तालुक्यातील काळगाव परिसरात काल दुपारी झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने अक्षरशः दानादान उडावली. याबाबत सविस्तर माहिती अशी की काल दिनांक चोवीस एप्रिल रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास जोरदार वाऱ्यासह पावसाने सुरुवात केली. वाऱ्याचा वेग जास्त असल्याने काळगाव येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजची इमारत उद्ध्वस्त झाली. या शाळेवरील छप्पर लोढ्यासह उडून खाली पडले. शाळेचे मुख्याध्यापक कांबळे सर व शाळा कमिटी यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. काळगावात अरमान साबीर सरे यांच्या घरावरील पत्रे उडाले. तसेच सुनील काळे यांचे लोटळेवाडी येथील असलेल्या जनावरांच्या शेडवरील पत्रे उडाले. लोटळेवाडीत झाड पडून विजेचे पोल वाकले असून वीज पुरवठा खंडित झाला आहे. या पावसाचा तडाखा धामणी येथील न्यू इंग्लिश स्कूलला सुद्धा बसला असून त्यावरील छप्पर उडाले आहे. धामणी येथील अधिक किसन सावंत यांच्या घराचे छप्पर उडाले. त्याचबरोबर विकास गणपती सावंत, किसन गणपती सावंत यांच्या घराचे मोठे नुकसान झाले. या दोन्ही घरांचे तरकी पाकाडीसह संपूर्ण आड पत्रा उडून दोनशे फूट लांब जाऊन पडले. या वादळी वाऱ्याच्या तडाख्यात घरातील भांडी सुद्धा उडून घराबाहेर पडली आहेत. या दोन्ही घरातील सर्व संसार उपयोगी साहित्य पावसाने भिजले आहे. त्यामुळे त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. काल रात्री त्यांना जेवण सुद्धा शेजारील लोकांनी दिले. या पावसात ही कुटुंबे पूर्णपणे उद्ध्वस्त झाली असून त्यांना मदतीची गरज आहे. झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून तातडीने मदत मिळावी अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे. काळगाव परिसरातील आंबा उत्पादक शेतकरी राजू काळे यांच्या आंबा पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. त्यांचा पंचनामा करून तातडीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी काळे यांनी केली आहे. दरम्यान काळगाव परिसरात झालेल्या नुकसानाची पाहणी माजी पंचायत समिती सदस्य पंजाबराव देसाई, काळगाव शिवसेना विभाग प्रमुख अमोल देसाई यांनी नुकसानग्रस्त ठिकाणी भेट देऊन पाहणी केली व झालेल्या नुकसानाचा पंचनामा करून तातडीने मदत मिळावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप माने सह काळगाव प्रतिनिधी चंद्रकांत मोडक व धामणी प्रतिनिधी मनोज सावंत, धामणी.